नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल दातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, सध्या संपूर्ण देशाभरात आणि महाराष्ट्रात कांदा प्रश्न हा पेटलेला आहे आणि मित्रांनो कांदा निर्यात बंदीमुळे जो कांदा उत्पादक वर्ग आहे हा सरकारवर सध्या नाराज आहे. आणि जर मित्रांनो आपण जर महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रात असे कोणते जिल्हे आहेत आणि कोणते असे लोकसभा मतदारसंघ आहेत ज्यामध्ये कांदा प्रश्न हा महत्त्वाचा मुद्दा ठरून सत्ताधारी पक्षाला हा मित्रांनो अडचणीत आणू शकतो. मित्रांनो, बुधवारी जे अहमदनगरचे विद्यमान खासदार आहेत सुजय विखे पाटील यांना शेतकऱ्यांनी अडवून कांदा प्रश्नावर प्रश्न विचारले आणि यामध्ये मित्रांनो सुजय विखे पाटलांची कुठेतरी कोंडी झालेली आपल्याला दिसून आली. अशीच परिस्थिती मित्रांनो बाकीच्या लोकसभा मतदारसंघातही विद्यमान खासदारांची आहे, ज्यामध्ये मित्रांनो जळगाव जिल्हा आहे, जळगाव लोकसभा मतदारसंघ आहे, धुळे लोकसभा मतदारसंघ आहे, नाशिक आहे, दिंडोरी आहे, पुणे आहे आणि मित्रांनो सोलापूर आहे. आणि या सर्वच्या सर्व जिल्ह्यामध्ये लोकसभा मतदारसंघामध्ये सत्ताधारी पक्षाचेच खासदार हे मित्रांनो मागच्या वेळेस निवडून आलेले आहेत. आता जर मित्रांनो आपण बघितलं तर जळगावमध्ये जे विद्यमान खासदार होते उन्मेष पाटील यांचा मित्रांनो पत्ता कट करून तिथे आता स्मिता वाघ आहे. मात्र उमेदवार बदलूनही जो सत्ताधारी पक्षावर कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा जो रोष आहे हा मित्रांनो जसा तसाच आहे आणि याचा फटका हा येणाऱ्या निवडणुकीत कुठेतरी सत्ताधारी पक्षाला बसू शकतो. त्यानंतर मित्रांनो धुळे आहे, धुळेमध्ये मागच्या वेळेचेच जे खासदार आहेत सुभाष भामरे यांनाच पुन्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीने तिकीट देण्यात आलेलं आहे, म्हणून यावेळेस त्यांनाही कांदा प्रश्न हा कुठेतरी जड जाऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो सर्वात महत्त्वाचा जिल्हा आणि देशात सर्वात जास्त कांदा उत्पादन होणारा जिल्हा तो म्हणजे मित्रांनो नाशिक. नाशिकमध्ये मित्रांनो शिंदे गटाचे हेमंत गोडसे हे मागच्या वेळेसही खासदार होते आणि यावेळेसही मित्रांनो त्यांनाच तिकीट देण्यात आलेलं आहे, म्हणून त्यांना मित्रांनो सर्वात भारी कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या हिशोबाने हे मित्रांनो निवडणूक असणार आहे. आणि नाशिकमध्ये मित्रांनो सर्वात जास्त कांदा उत्पादक शेतकरी आहेत आणि त्यांचा रोष हा मित्रांनो कुठेतरी हेमंत गोडसे यांना सहन करावा लागू शकतो. त्यानंतर मित्रांनो जो जिल्हा आहे हा आहे मित्रांनो अहमदनगर. अहमदनगर लोकसभेत मी तुम्हाला सांगितलं की बुधवारी शेतकऱ्यांचा रोष हा मित्रांनो विखे पाटील यांना दिसला, म्हणून मित्रांनो अहमद अहमदनगर लोकसभा मतदारसंघातही कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा रोष हा मित्रांनो महत्त्वपूर्ण ठरू शकतो आणि याला सत्ताधारी पक्ष आता कसं हाताळतो हे मित्रांनो आता पाहणं औचित्याचं मित्रांनो पुणे लोकसभा मतदारसंघ आहे, पुण्यातही उमेदवार बदललेला आहे. इथं मित्रांनो भारतीय जनता पार्टीचेच मागच्या वेळेस विद्यमान खासदार होते, मात्र यावेळेस मुरलीधर मोहोळ हे नवीन चेहरा आहे आणि पुण्यामध्येही जो कांदा उत्पादक शेतकरी आहे हा मोठ्या प्रमाणात आहे आणि यांनाही यावेळेस त्यांना तेथे मित्रांनो फटका बसू शकतो. त्यानंतर मित्रांनो सोलापूर मतदारसंघातही तीच परिस्थिती आहे. सोलापूरमध्येही जे भारतीय जनता पार्टीने विद्यमान खासदारांना डावलून यावेळेस राम सातपुते हा एक नवीन चेहरा आणलेला आहे. परंतु नवीन चेहरा जरी असला तरी मित्रांनो शेतकऱ्यांचा, कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा रोष हा जुनाच आहे, म्हणून याला सत्ताधारी पक्ष नेमका कसा हाताळतो हे पाहणे मित्रांनो औचित्याचं ठरेल. आणि त्यासोबतच मित्रांनो नाशिक जिल्ह्यातील आणखी एक लोकसभा मतदारसंघ तो म्हणजे दिंडोरी आणि दिंडोरी मतदारसंघात ज्या भारती पवार आहेत ह्या केंद्रात मंत्री पण होत्या, यांचाही मित्रांनो मागच्या दोन तीन वेळेस शेतकऱ्यांनी यांना प्रश्न विचारले. तर मित्रांनो इथेही दिंडोरीमध्येही निवडणूक ही मित्रांनो सत्ताधारी पक्षाला कांदा प्रश्नाच्या हिशोबाने जड ही जाऊ शकते. सर्वात जास्त कांदा उत्पादन असणारे जिल्हे आणि आठ लोकसभा मतदारसंघ ज्यामध्ये सहा विद्यमान खासदार हे मित्रांनो सत्ताधारी पक्षाचे आहेत, भारतीय जनता पार्टीचे आहेत, म्हणून हे याला कशी हाताळते हेच पाहणे मित्रांनो आता औचित्याचे ठरेल. तर मित्रांनो तुम्हाला कशी वाटली माहिती आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. धन्यवाद.